पीक संरक्षण कायदा लागू करण्याच्या मागणीसाठी आणि इतर मागण्यासाठी नांदेडमध्ये किसान जन आंदोलनातर्फे बैलगाडी मोर्चा काढण्यात आला. नवीन मोंढा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. बैलगाड्यासह शेतकरी बांधव आणि महिला या मोर्चात सहभागी झाल्या होत्या. जमिनीच्या मूल्यांकनाच्या किमान 50% पीक कर्ज द्यावे, पीक विमा क्लेम झाला तर त्याच वर्षाच्या हंगामात देण्यात यावा, पेस्टिसाइड व केमिकलमधील नफेखोरी थांबवावी, शेतकऱ्यांचे बचत खाते गोल्ड करू नये यासह इतर मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला.
आणि जो जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पेंडॉल टाकलेला आहे त्या पेंडॉलमध्ये जे मोर्चेकरी आले
शेतकरीची मागण्या आहे, शेतीप्रधान देश म्हणतात भारताला. गव्हर्नमेंटला हेच माहीत नाही की शेतीप्रधान देश कशाला म्हणतात. शेतकऱ्या दररोज मला मरायले, त्याच्या पशी खायला काही नाही, दररोज ते शेती विकायले आणि शेतामध्ये काही निघणार नाही आणि कोणी जीवत राहणार नाही. ही आमची 16 मागण्या आहे. जरूर नांदेडमधून हे मोर्चा निघालेला आहे. हजारोच्या संख्यामध्ये शेतकरी बांधव, अलग अलग संघटनाचे लोक, सगळे लोक आलेले आहे आणि हे मोर्चा आपल्या कलेक्टर ऑफिसच्या समोर आलेला आहे. हे आंदोलन आहे, धडक मोर्चा आहे. पुढं दररोजच हे आंदोलन होणार आहे. 8-8 दिवसानंतर प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये होणार आहे, प्रत्येक स्टेटमध्ये होणार आहे. किसान जन आंदोलन महाराष्ट्राचा नाही, पूर्ण देशाचा आंदोलन आहे. किसान जन आंदोलन भारत नाव आहे. मी किसान जन आंदोलनचं राष्ट्रीय अध्यक्ष आहो.
आता शेतकऱ्यांचा पीक विम्याचा प्रश्न असेल, पीक विम्यासाठी देखील कंपन्यामार्फत लूट होत आहे. शेतकऱ्यांना जे कृषी कायद्याअंतर्गत जे लाभ मिळतात त्या लाभाचा फायदा मिळत नाही. अतिवृष्टीचं अनुदान आहे ते वेळेवर मिळत नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्या दिवसेंदिवस वाढत आहेत. मराठवाड्यामध्ये देशातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्यामध्ये पहिल्या नंबरवर काही जिल्हे आलेले आहेत. बाजूचा यवतमाळ जिल्हा सालोनसाल वर्षापासून शेतकऱ्यांच्या आत्महत्यामध्ये एक नंबरचा जिल्हा आहे आणि हे सर्व बंद होण्यासाठी आम्ही राज्य आणि केंद्र सरकारच्या विरोधामध्ये रोष व्यक्त केला आहे. किसान जन आंदोलन भारतचे सर्व आक्रमक शेतकरी आणि कार्यकर्ते, सर्व समन्वयक आणि आमचे संस्थापक अध्यक्ष सचिनजी कासलीवाल हे यापेक्षा आक्रमक आंदोलन करतील.
जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी एक आशेचा किरण म्हणून सरकारकडे नोटीस दिली आणि त्या नोटीसीवर काही कारवाई झाली नाही म्हणून आज हा मोर्चा आला. त्यात आम्ही अशी नवीन काहीच मागणी केली नाही. आम्ही फक्त शेतकऱ्यांच्या पिकाचं संरक्षण व्हावं आणि हिंस्र प्राण्यापासून शेतकरी आणि पिकांचं रक्षण व्हावं शेतकऱ्यांनी विकलेल्या मालाला त्याच दिवशी पैसे मिळावेत हा जुनाच कायदा आहे, त्याची अंमलबजावणी व्हावी आणि साखर कारखान्यांच्या ज्या ऊस तोडीचा प्रोग्राम आणि ऊस लावगडीचा प्रोग्राम आहे त्याची अंमलबजावणी ही ऑनलाईन व्हावी, जेणेकरून त्याच्यातला भ्रष्टाचार संपेल.